Hello friends, Prabhat creative art या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण A line गाऊन कटिंग आणि stitching कसा करायचा ते बघणार आहोत. तर इथे मी तीन मीटरमध्ये गाऊनचं फॅब्रिक घेतलं आहे आणि ते असं व्यवस्थित फोर फोल्ड करून घ्यायचं आहे. तर मी हे कापड असं फोर फोल्ड करून घेतलं आहे. आता ह्या कापडाच्या ज्या ओपन बाजू असणार आहेत त्या आपण समोरच्या बाजूला घेतल्या आहेत. ह्या ज्या ओपन बाजू आहेत त्या आपण समोरच्या बाजूला घेतल्या आहेत आणि ही जी बंद बाजू आहे ती माझ्या साईडला आहे मार्किंग करताना. त्यानंतर आता इथे आपण सुरुवातीला हाताचं मेजर टाकणार आहोत. तर इथे गाऊनचे हात हवे आहेत पाच इंच, तर मी इथे दीड इंच एक्स्ट्रा घेऊन साडेसहावरती मार्किंग केली आहे. त्यानंतर इथे जितके आपण बॉडी उंची टाकणार आहोत तिथे आपण हाताचं मार्किंग करणार आहोत. तर या गाऊनसाठी मी बॉडी उंची साडेबारा इंचावरती टाकणार आहे, म्हणून मी साडेबारा इंचावरती मार्किंग केलं. त्यानंतर जिथे आपण आता मार्किंग केले आहे तिथून तीन इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. त्यानंतर तीन इंचावरती मार्किंग करून घेतल्यानंतर इथून पुढे आपण तीन इंचावरती मार्किंग करणार आहोत या पद्धतीनं. आता ह्या पॉईंटला आपण जिथे आपण हात टाकले आहेत साडेसहा इंचावरती मार्किंग केलं आहे तिथून आपण ह्या पॉईंटवरती थोडासा कर्व शेप देऊन जोडून घेणार आहोत या पद्धतीनं. म्हणजे हे आपले इथे हात तयार झाले. या गाऊनसाठी हाताचं मेजर आहे चौदा इंच, तर मी एक इंच लुझिंगसाठी ठेवेन आणि दोन इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी आणि दहा इंचावरती मार्किंग करून घेईन. आणि हे हात या पद्धतीनं जोडून घ्यायचे आहेत. तर आपले हे हात इथे तयार झाले. तर या गाऊनसाठी छातीचं मेजर आहे अडतीस इंच. आता जर या गाऊनचं छातीचं मेजर कमी असतं तर मी इथूनच शोल्डर आणि आर्महोलचं मेजर टाकलं असतं. तर इथे छातीचं मेजर जास्त असल्यामुळं हा गाऊन बसणार नाही. त्याच्यामुळं मी काय करणार आहे, या कापडाची पूर्ण उंची सुरुवातीला मोजून घेणार आहे. तर हा गाऊन जो तयार उंचीचा पाहिजे तो आहे बावन्न इंच आणि ह्या कापडाची पूर्ण उंची आहे छप्पन्न इंच. तर मी बावन्न इंच प्लस दोन इंच एक्स्ट्रा ठेवून उरलेला जो दोन इंच आहे तो मी वरून सोडणार आहे, म्हणजे या साईजचं मेजर इथे व्यवस्थित बसेल. तर सुरुवातीला इथे दोन इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. तर इथे आपण दोन इंचावरती एक सरळ लाईन मारून घेतली. आता ह्या लाईनवरूनच आपण पुढचं मेजर टाकणार आहोत. तर इथे आपण शोल्डर टाकणार आहोत सात इंचावरती.
आता जिथे आपण शोल्डरचं मेजर टाकलं तिथून खाली सात इंचावरती आपण आर्महोल टाकणार आहोत किंवा ज्याला आपण मुंढा म्हणतो, तर सात इंचावरती आपण आर्महोलचं मार्किंग करणार आहोत. त्यानंतर परफेक्ट सातचं मेजर मिळण्यासाठी आपण सात इंचावरती मार्किंग केली आणि एक लाईन करून घ्यायची आहे या पद्धतीनं. त्यानंतर आता इथे आपण छातीचं मेजर टाकणार आहोत. छातीचं मेजर टाकताना इथे आपण छातीचा चौथा भाग प्लस त्याच्यामध्ये तीन इंच ॲड करून मार्किंग करणार आहोत. तर इथे छातीचं मेजर आहे अडतीस इंच, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच आणि त्याच्यामध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा वाढवून साडेबारा इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत. आता हे मार्किंग झाल्यानंतर एक इंचावरती आपण आर्महोलला गोल शेप देणार आहोत. त्यानंतर छातीच्या मार्किंगपासून सात इंचावरती आपण सरळ मार्किंग करणार आहोत. सात इंचावरती या पद्धतीनं सरळ मार्किंग करून घेतली की त्यापुढे आपण तिरक्या रेषेत या पद्धतीनं जोडून घेणार आहोत, म्हणजे हा आपला घेरचा भाग तयार होईल. इथंपर्यंत मार्किंग करून झालं की इथे आता आपण गळ्याचं मार्किंग करणार आहोत. इथे आपण गळा रुंदी टाकणार आहोत अडीच इंच. अडीच इंचावरती मार्किंग करून घेतली की मागच्या गळ्यासाठी आपण तीन इंचावरती मार्किंग करणार आहोत, म्हणजे आपला मागचा गळा तीन इंचाचा तयार होईल. त्यानंतर अडीच इंचावरती आपण हा गळा बॉक्स तयार करून घेणार आहोत आणि गोल शेप देणार आहोत. इथे हा आपला मागचा गळा तयार झाला. त्यानंतर पुढचा गळासुद्धा आपण इथेच मार्किंग करणार आहोत. पुढचा गळा आपण सहा इंचाचा ठेवणार आहोत, तर त्यासाठी सहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे मी खालून दीड इंचावरती मार्किंग करून घेईन आणि तिरक्या रेषेमध्ये हा गळा जोडून घेईन. इथे आपला पुढच्या गळ्याचं सुद्धा मार्किंग करून झालेलं आहे. त्यानंतर या गाऊनची बॉडी उंची आहे साडे अकरा इंच, तर मी एक इंच एक्स्ट्रा ठेवून साडेबारा इंचावरती मार्किंग करून घेईन.
आता जिथे आपण अडीच इंचावरती गळा रुंदी टाकली तिथून दोन इंचावरती या पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला जसा गळा पाहिजे त्या शेपमध्ये आपण इथे गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आपल्याला जसा शेप पाहिजे ती तसा शेप आपण इथे काढू शकतो. आता इथे मी या पद्धतीनं हा गळ्याचा शेप ड्रॉ करून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणखी वेगळा गळा तयार करू शकता. तर जिथे आपली साडेबारा इंचावरती बॉडी उंची आहे तिथंपर्यंत मी हा गळा तयार करून घेतला आहे. तर या पद्धतीनं आपण हे मार्किंग केलं. आता या मार्किंगवरून आपण कटिंग करणार आहोत. कटिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण मागचा गळा आणि पुढचा गळा एकत्र टाकला आहे, त्याच्यामुळे अगोदर मागचा गळा आपण कट करणार आहोत. मागचा गळा कट केल्यानंतर आपण जो मागच्या बाजूचा पार्ट आहे तो बाजूला केल्यानंतर पुढच्या गळ्याची कटिंग करणार आहोत. तर सुरुवातीला आधी आपण हात कटिंग करून घेऊयात. तर इथे मी हे हात कटिंग करून घेतले आहेत. त्यानंतर आपण शोल्डरवरून आर्महोलपर्यंत कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथून तिरक्या रेषेत कटिंग करून घेणार आहोत. जिथपर्यंत आपण हात कटिंग करून घेतले आहेत तिथे एक छोटासा कट मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे तिथपर्यंत आपण हात जोडणार आहोत. त्यानंतर सुरुवातीला आधी आपण मागच्या गळ्याची कटिंग करणार आहोत. मागच्या गळ्याची कटिंग करून झाली की जो आतला पार्ट आहे तो आपला मागचा पार्ट होईल, तो आपण साईडला करून ठेवणार आहोत. म्हणजे आपली मागच्या गळ्याची कटिंग करून झालेली आहे. आणि हा जो पहिला वरचा पार्ट आहे तो आपण जसा होता तसाच ठेवणार आहोत, कारण याच्यावरती आता आपल्याला पुढची कटिंग करायची आहे. तर सुरुवातीला इथे आपण गळ्याची कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर आपण जो गळ्याचा शेप काढला आहे बॉडी उंचीपर्यंत तो भाग आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. आता हा जो गळ्याचा शेप आहे तो साधारण या पद्धतीनं दिसेल. जिथे आपण बॉडी उंचीपर्यंत गळा कट करून घेतला तिथं आपण एक छोटा कट मार्क देणार आहोत सेंटर समजण्यासाठी. त्यानंतर आता आपली ही कटिंग इथं पूर्ण झालेली आहे. आता हे सगळे पार्ट आपण एकत्र करून ठेवणार आहोत. आता ह्या गाऊनची कटिंग झालेली आहे. आता stitching कसं करायचं ते बघूयात. तर आता हा गाऊन आपण इथे पूर्ण stitching करणार आहोत. सुरुवातीला stitching करताना पहिला जो गळ्याचा पार्ट आहे तो घेणार आहोत. आता हा जो गळ्याचा पार्ट आहे याला आपण मध्ये कट देणार आहोत आणि याचे दोन भाग करून घेणार आहोत. आता यानंतर या दोन्ही पार्टला आधी आपण अस्तर जोडून घेणार आहोत.
या पद्धतीनं इथे मी दोन्ही पार्टला मागच्या बाजूनं अस्तर जोडून घेतला आहे. आता इथे आपण पायपिंग करणार आहोत. सुरुवातीला ही जी पायपिंगची लेस आहे ती आपण अशी सरळ कापडावरती या पद्धतीनं ठेवणार आहोत आणि वरून शिलाई करणार आहोत. एकदम कडेनेही शिलाई करून घेणार आहोत. इथे ही शिलाई करून झाल्यानंतर आता इथे आपण छोटे छोटे कट्स देणार आहोत. आणि आता ही जी आपण लेस लावली ती अशी पाठीमागं पलटून वरून शिलाई करून घ्यायची आहे. तर आता आपण ही एका बाजूनं लेस लावून घेतलेली आहे. आता दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण याच पद्धतीनं लेस लावून घ्यायची आहे. इथे मी लेस लावून घेतली आहे. आता हे जे दोन्ही पार्ट आहेत याच्या आतमधून आपल्याला असं डबल कापड लावून आतमधून शिलाई करून घ्यायचं आहे, म्हणजे हे दोन्ही पार्ट इथे जॉईंट होतील. पण आज मी फिडिंगसाठी बटनांचा गाऊन कसा शिवायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे वेगवेगळे दोन पार्ट घ्यायचे आहेत. या पद्धतीनं दोन पट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि वरून हे कापड जोडलेलं नाही आहे म्हणून या पद्धतीनं वरून शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करून झाल्यानंतर हे या पद्धतीनं असं उलट फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे वरच्या बाजूनं सुद्धा ही पट्टी जॉईंट होईल. आता ही जी पट्टी तयार झाली आहे ती आपण या पद्धतीनं अशी इथे जोडून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण याच पद्धतीनं अशी पट्टी शिवून घेणार आहोत. तर या बाजूला आपण ही पट्टी अशी जोडून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूच्या ह्या पट्ट्या आपण पहिला शिवून घ्यायच्या आहेत. साधारण एक इंच इतकं अंतर राहील इतक्या ह्या पट्ट्या आपल्याला इथून शिवून घ्यायच्या आहेत या पद्धतीनं. दुसरी बाजूची पट्टीसुद्धा आपण याच पद्धतीनं शिवून घेणार आहोत. आता ह्या दोन्ही पट्ट्या शिवून झाल्यानंतर डाव्या बाजूला आपली बटन पट्टी येईल ती आपण खालच्या साईडला ठेवणार आहोत आणि वरच्या बाजूने जी खाच पट्टी आहे ती आपण वरती या पद्धतीनं ठेवणार आहोत. आणि आता इथे सारखं निघू नये म्हणून आपण इथे पिनअप करून घेतला आहे. आता इथे जो खाली एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता इथून आपण वरून एक शिलाई करून घेणार आहोत.
आता पुन्हा आपण इथून पूर्ण गोल राऊंडला ही लेस अशी शिवून घेणार आहोत. लेस शिवून घेतल्यानंतर छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत आणि ही पायपिंगची लेस आहे ती पलटी करून आपल्याला पुन्हा एक शिलाई करून घ्यायची आहे या पद्धतीनं. इथं मी या पद्धतीनं ही लेस लावून पूर्ण करून घेतली आहे. आता हा जो गळ्याचा पॅच आहे तो आपण समोरचा जो घेरचा भाग आहे या गळ्यावरती शिवून घेणार आहोत. सुरुवातीला आधी आपण साधारण अर्धा इंच इतकी मार्किंग करून घेणार आहोत, म्हणजे हा जो पॅच जेव्हा आपण लावतो तेव्हा कुठे कमी जास्त होत नाही, डायरेक्ट लावला तरीही चालतो. आता हा जो पॅच आहे तो आपण इथून इथंपर्यंत शिवून घेणार आहोत या पद्धतीनं. आता मी ह्या पायपिंगपर्यंत शिवून घेतला आहे. त्यानंतर आता आपण दुसऱ्या साईडनं या पद्धतीनं शिवायला सुरुवात करणार आहोत इथंपर्यंत, आणि मध्ये जे सेंटरला थोडंसं कापड उरेल त्याच्या आपण छोट्या छोट्या प्लेट्स करणार आहोत आणि इथं ही शिलाई पूर्ण करणार आहोत या पद्धतीनं. आता इथे छोट्या छोट्या साधारण तीन ते चार प्लेट्स बसतात, तर इथंपर्यंत मी शिवून घेतलं आहे. मागच्या साईडनं आपल्याला या पद्धतीनं दिसेल. मार्किंग करून घेतल्यामुळं कापडसुद्धा कुठे कमी जास्त होत नाही. आता इथे आपण एक डबल शिलाई करणार आहोत, म्हणजे या डबल शिलाईमध्ये हे कापड व्यवस्थित बसेल. आता ही जी पायपिंगची लेस आहे त्याच्या अलीकडून आपण अशी शिलाई करून घेणार आहोत आणि या पायपिंगनं सुद्धा आपण शिलाई करून घेणार आहोत. आता इथे मी या पद्धतीनं ही शिलाई करून घेतली आहे. त्यानंतर आता इथे आपण एक छोटंसं फूल लावणार आहोत, त्यासाठी हे दोन छोटे छोटे चौकोन करून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. आता इथे मधी लावण्यासाठी आपण याच कापडाची नाडी केली तरीही चालते किंवा मग या पद्धतीनं व्हाईट कलरची नाडी करून घ्यायची आहे. आता हा जो चौकोनाचा तुकडा आहे तो या पद्धतीनं आपल्याला घडी करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये नाडी टाकायची आहे आणि वरून या पद्धतीनं कॉर्नर असा मोडून घ्यायचा आहे आणि वरून शिलाई करून घ्यायची आहे या पद्धतीनं. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण याच पद्धतीनं हा चौकोन तयार करून घेणार आहोत. साधारण आठ ते नऊ इंच इतकी ही नाडी सोडायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा याच पद्धतीनं ही नाडी तयार करून घ्यायची आहे. आता ही नाडी आपण अशी जुळवून घेणार आहोत आणि इथे सेंटरला वरून शिवून घेणार आहोत या पद्धतीनं.
आता आपण जो मागचा घेरचा पार्ट आहे तो घेणार आहोत. आता सुरुवातीला हा जो गळ्याचा भाग आहे त्याला आपण एक अशी पट्टी तयार करून घ्यायची आहे, साधारण एक इंचाची. आता ह्या पट्टीला छोट्या छोट्या प्लेट्स देऊन आपण ही गळ्याला जोडून घेणार आहोत. पट्टी जोडून झाल्यानंतर आता इथे छोटे कट्स द्यायचे आहेत शिलाईच्या आतमध्ये आणि जी लावलेली पट्टी आहे त्या पट्टीवरून आपण पुन्हा एक शिलाई करून घेणार आहोत या पद्धतीनं. त्यानंतर हा जो आपला समोरचा भाग आहे तो आपण या पट्टीच्या आतमध्ये या पद्धतीनं ठेवून वरून शिलाई करून घेणार आहोत आणि दोन्ही साईडला आपण या पद्धतीनं हे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. या पद्धतीनं मी दोन्ही साईडचे शोल्डर जोडून घेतले आहेत. आता हे जे भाग सरळ केले हे शोल्डर असे व्यवस्थित जोडले जातात. त्यानंतर आता वरून आपण एक अशी शिलाई करून घेणार आहोत या पद्धतीनं. आता हा आपला मागचा गळ्याचा पार्ट तयार झालेला आहे. आता हे जे दोन्ही शोल्डर आहेत ते आपण सारखे करून घेणार आहोत. मागे पुढे असतील तर सारखे करून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. आता इथे आपण हात तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला हाताला आपण डबल फोल्ड करून घेणार आहोत या पद्धतीनं. आता इथे मी दोन्ही हात डबल फोल्ड करून घेतले आहेत. आता इथे आपण शोल्डरवरती सरळ बाजूवरती हाताची उलटी बाजू ठेवून सेंटरवरती व्यवस्थित सेंटर ठेवून हात जोडून घेणार आहोत या पद्धतीनं. हे हात आपण इथंपर्यंत जिथंपर्यंत मार्किंग केले आहे तिथंपर्यंत या पद्धतीनं जोडून घेणार आहोत. हात जोडून घेतल्यानंतर आता इथे जे एक्स्ट्रा कापड उरेल ते आपण कट करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडनं सुद्धा आपण याच पद्धतीनं हात जोडून घेणार आहोत. हात जोडून झाल्यानंतर आता इथून पुन्हा आपण एक डबल शिलाई करून घेणार आहोत. आता हा आपण एका साईडनी हात जोडून घेतला आहे. आता दुसऱ्या साईडनं सुद्धा आपण याच पद्धतीनं हात जोडून घेणार आहोत. इथे मी दोन्ही बाजूचे हात जोडून घेतले आहेत. हात जोडून झाल्यानंतर आता आपण हा गाऊन उलटा करणार आहोत आणि फिटिंगची शिलाई करणार आहोत. दोन्ही बाजू व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. आता इथे हात आहेत सात इंच, तर एक इंच एक्स्ट्रा लूजिंगसाठी ठेवून आठ इंचावरती मी मार्किंग करून घेतली आहे आणि आता सरळ शिलाई करून घ्यायची आहे. आता ही शिलाई आपण शेवटपर्यंत करून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा एक डबल शिलाई करून घ्यायची आहे.
एका बाजूने फिटिंग झाल्यानंतर आता आपण दुसऱ्या साईडनं फिटिंग करणार आहोत. या साईडनं फिटिंग करताना मी आतला खिसासुद्धा जॉईन करणार आहे. त्यासाठी इथे मी खिशाच्या आकाराचे दोन पार्ट कट करून घेतले आहेत या पद्धतीनं. सुरुवातीला हाताला फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथून शिलाई करून घ्यायची आहे. इथंपर्यंत शिलाई झाल्यानंतर वरून शोल्डरपासून साधारण वीस इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत आणि तिथून पुढे पाच इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग करून झाल्यानंतर आता ही जी शिलाई आहे ती आपण पहिल्या मार्किंगपर्यंत करून घेणार आहोत. इथंपर्यंत शिलाई करून झाली की आपण डायरेक्ट दाब उचलून पुढच्या मार्किंगवरती येणार आहोत आणि या मार्किंगपासून शेवटपर्यंत शिलाई पूर्ण करणार आहोत. इथे आता आपण एक मार्जिन शिलाई देऊन घेणार आहोत या पद्धतीनं. त्यानंतर आता हे जे आपण दोन पार्ट कट करून घेतले आहेत खिशासाठी त्यातला एक पार्ट घ्यायचा आहे. आता इथे आपण एक अशी फोल्ड करून घेणार आहोत आणि आता हा पार्ट जो आहे तो आपण या एका पार्टवरती शिवून घेणार आहोत या पद्धतीनं. आता जिथे आपण मार्किंग करून घेतली आहे तिथपासून पुढच्या मार्किंगपर्यंत हा पार्ट आपण शिवून घेणार आहोत. त्यानंतर आता हा जो दुसरा पार्ट आहे तो सुद्धा आपण दुसऱ्या बाजूनं शिवून घेणार आहोत. आता हे दोन्ही पार्ट मी इथे शिवून घेतले आहेत. आता आपल्याला या पद्धतीनं अशी शिलाई करून घ्यायची आहे. जो आपण खिसात लावून घेतला आहे त्याला अशी शिलाई करून घ्यायची आहे. या पद्धतीनं ही शिलाई करून घ्यायची आहे इथपर्यंत. त्यानंतर डबल शिलाई करून घ्यायची आहे.
आता आपली दोन्ही बाजूची शिलाई करून झालेली आहे. आता आपण पूर्ण उंची ठेवून एक्स्ट्रा जर काही कापड असेल तर कट करून घ्यायचं आहे आणि डबल फोल्डची शिलाई करून घ्यायची आहे. आणि या पद्धतीनं आपण हा A Line गाऊन संपूर्ण कटिंग आणि stitching करून तयार झालेला आहे. इथे आपण शेवटला बटन लावणार आहोत, म्हणजे आपला हा गाऊन तयार झाला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.